जय हरी मित्रांनो, तर आपण आता इथे राजुरी गावात आलो आहे आणि आपल्या इथे नाश्त्याचा सोय आपले राजुरी गावचे जे मेन आहेत म्हणजे सरपंच वगैरे जे असतात त्यांनी आपली इथं नाश्त्याची सोय केली, तुम्ही बघू शकता. पाठीमागे असे सगळे लाईनीत बसलेत नाश्ता करायला आणि नाश्त्याला वडापाव आणि चहाची सोय त्यांनी केलेली आहे आपल्यासाठी.
चालू
हम्म?
जमल्यासारखं वगैरे झालं आपल्या गाडीच्या साईडने.
हा
शेवटपर्यंत काढायची.
हो.
समजून घ्या
तर जय हरी मित्रांनो, आपला वारीचा दुसऱ्या दिवशीचा प्रवास सुरू झालाय आणि आजचा आपला मुक्काम आहे ते आळकुटी गाव येते, म्हणजे राजुरी ते आळकुटी जवळजवळ सोळा किलोमीटरचं अंतर आहे आणि आधेमध्ये तर ब्रेक होईलच जेवणासाठी, परत नाश्ता वगैरेसाठी. एक स्टोरी तुम्हाला सांगतो. एक बाबा आहे जे आता वारीमध्ये आहेत, त्यांना काही वर्षापूर्वी पॅरालायसिसचा अटॅक आलेला जवळजवळ तीन चार वर्षाआधी आणि त्यामुळे त्यांनी होप्सच सोडून दिलेले की परत म्हणजे असं परत बरं वगैरे होईल, चालता वगैरे येईल का नाही. पण एकदा ते सहज म्हणजे त्यांनी जिद्द नाही सोडली ती, ते म्हटले वारी चुकवायची नाही म्हणून ते वारीसाठी घरातून निघाले आणि पॅरालाइस असूनसुद्धा ते वारीला चालत निघाले आणि वारीला पंढरपूरला पोहोचेपर्यंत ते एकदम बरे झाले. म्हणजे त्यांच्यावर अशी ती माऊलींची कृपा होती की पॅरालाइस झालेला माणूस पंढरपूरला चालत गेला आणि बरे पण झाले ते. ही खूप मोठी गोष्ट आहे.
आतापर्यंत आपण तीन किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला आहे आणि इथं एका गावाच्या ठिकाणी थांबलो आहे नाश्त्यासाठी. तर तुम्ही इथं बघू शकता सगळे वारकरी असे रस्त्याच्या एका बाजूला बसलेले आहेत नाश्त्यासाठी. इथल्या गावकऱ्यांनी आपल्या सर्व वारकऱ्यांची नाश्त्याची सोय केलेली आहे. सो आता नाश्ता वगैरे करून चहा वगैरे घेऊन पुन्हा पुढे पुढे तुम्ही बघू शकता आपल्याला गावकऱ्यांनी मस्त पोह्यांची गरमागरम पोह्यांची सोय केली आहे. तर आता सगळे नाश्ता वगैरे करून निघू थोड्या वेळाने. तर नाश्ता पाणी आता झाला आहे सर्वांचा. आणि वारीची एक गोष्ट चांगली आहे की आपण जसं जसं पुढे जात जाईल एक एक दोन दोन किलोमीटरच्या अंतरावर तसं तसं प्रत्येक गावकरी काही ना काही नाश्ता पाणी वगैरे चालूच असतं. म्हणजे कोण असं उपाशी वगैरे राहत नाही, काही ना काही चालूच असतं, खाणं पिणं काही म्हणा. हे या गावातले बाबा आहेत जे वारकऱ्यांचं स्वागत डफडे वाजवून करतायत. एकटेच आहेत पण आनंद त्यांचा खूप आहे. आता आपण बेल्ल्याच्या थोडं आधी एक गाव आहे तिथे आतमध्ये थांबलो, कारण इथं आपले आता जेवणाची सोय वगैरे सगळे इथं आहे. त्याच्या आधी भजन कीर्तन वगैरे होईल थोडा वेळ, मग आपलं जेवण वगैरे सुरू होईल.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
आता तुम्ही बघू शकता कीर्तन संपलंय आणि इथं जेवणाची तयारी सुरू झाली. जेवायला इथे भात, मटकीचं कालवण आणि शिरा आहे.